मित्रांनो, राज ठाकरे 200, 225, 250 असे उमेदवार महाराष्ट्रात उभे करणार आहेत. आता एक 2, 4, 5 लोकांची नावं आणि मतदारसंघ देखील त्यांनी जाहीर केलेले आहेत. चांगला एक सुरुवात म्हणून, अजून वेळ आहे नाहीतरी निवडणुकींना, पण आतापासून उमेदवारांची नावं जर ते हळूहळू घोषित केले तर एक तर बातमी होत राहते सारखी की आज मनसेचा हा उमेदवार घोषित झाला, उद्या तो झाला, हे झाला. आणि दुसरी गोष्ट अशी होती पक्की की एकदा त्याचं नाव अनाऊन्स केलं आता की तो कामाला लागू शकतो. त्याचबरोबर त्याला उमेदवारी दिल्यामुळे जे नाराज होतील असे मनसेतले लोक असतील तेही कामाला लागतील की आता आपल्याला मनसेतून तिकीट मिळत नाही तर आता कुठे मिळतंय ते बघूया. आणि शिवाय समजा ती जागा मनसेच्या विरोधामध्ये महाआघाडीत कोणाला तरी एका, हे तिसरी आघाडीसारखंच आहे मनसे, तर मग आघाडीतून महाआघाडीतून तिथे कोणाला तिकीट द्यायचं याचाही विचार ज्या काँग्रेस म्हणा किंवा शरद पवार म्हणा, म्हणजे हे उद्धव शरद पवार किंवा तुमचे पटोले हे विचार करतील की अरे इथे मनसेचा उमेदवार जाहीर झाला. काही ठिकाणी असं म्हणतील की काय कोणी असला नसला मनसेचा म्हणून आम्हाला फरक पडत नाही, आम्ही आमच्या पद्धतीने महायुतीचा उमेदवार कोण आहे त्या पद्धतीनेच विचार करून त्या पद्धतीनेच सांगू किंवा ठरवू. पण ती चालना या गोष्टींना मिळेल. कुठल्या, एकतर मनसेचे खूप इच्छुक असतात हो. काय झालंय आता, राज ठाकरे मुख्यमंत्री असं जर कार्ड टाकलं त्यांनी तर खूप लोक निवडून येतील असं एक वातावरण तयार झालंय. तर त्यामुळे मनसेची उमेदवारी सुद्धा कदाचित आपल्याला विजयी करू शकेल असा विचार असल्यामुळे मनसेमध्ये पण कॉम्पिटिशन प्रत्येक मतदारसंघात वाढले. आणि तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, अशी तिकिटाची ओढ काँग्रेसमध्ये असायची, ती मध्ये मंदावली होती, पण आता परत लागली आहे काँग्रेसमध्ये ओढ. शिवसेनेकडे पण असं हे असतं की आम्हाला तिकीट, आम्हाला तिकीट म्हणणारे एक 5-25 लोक उभे असतात. पण यावेळेला विशेष दिसतंय मला, ज्याची माहिती मला मिळते ती म्हणजे मनसेच्या तिकिटासाठी सुद्धा प्रत्येक मतदारसंघात बरेच इच्छुक आहेत आणि उत्सुक आहेत. आणि ते राज ठाकरे किंवा त्यांच्या अवतीभोवती असलेले लोक आहेत त्यांना पॅम्परिंग करतायत, पिचिंग करतायत की आम्हाला, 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 आम्हाला. तर ते आता कसं आहे ना की मनसे असो नाही तर मनसेच्या बाबतीत असं की मनसेच्या संदर्भात जेवढे गद्दारीचे आणि विरोधात जाण्याचे आणि पळून जाण्याचे आणि दुसरीकडे जाण्याचे प्रकार घडले तर इतर कुठल्या पक्षांमध्ये तुलनेने, हां म्हणजे आता <laughs> तुम्ही म्हणाल एकनाथ शिंदे आणि अजितदादा आले एकदमच 40-40 घेऊन वगैरे, तो खरं आहे, पण आधीपासून फुटण्याची परंपरा ही मनसेची आहे. तर त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की आता मनसेचे उमेदवार जसजसे जाहीर होतील तसे त्या मतदारसंघातले मनसेचे इतर इच्छुक जे आहेत ना ते नक्की सांगतो तुम्हाला, तर 10 इच्छुक असतील तर निदान 4-5 तरी त्यातले लगेच दुसरीकडे तिकीट मिळतं का बघतील, आणि मिळाल नाहीतर कुठून मिळेल तिथून, नाही तर त्यातला एखादा अपक्ष पण उभा राहील.
याचं कारण राज ठाकरे यांची दहशत किंवा दरारा किंवा एक दबाव हा मुंबईत काम करेल, ठाण्यात काम करेल, पुण्यात नाशिकमध्ये थोडंसं काम करेल किंवा कोणी बंडखोरी करत असेल तर त्याला मनसे स्टाईलने समजावून सांगितलं जाईल. पण बाहेर महाराष्ट्र आहे हा, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात किंवा महाराष्ट्राच्या निमशहरी भागात वगैरे वगैरे ते असं दबाव आणू शकणार नाही. त्यामुळे बंडखोरी त्यांच्याही पक्षात होणं स्वाभाविक आहे, त्यात काही गैर नाही आणि होणार अशी, त्याला काही नाही. जर त्यांचे निवडून आलेले लोक धाड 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 13 निवडून आले आमदार तर 13च्या 13 पळाले, नगरसेवक आले सगळेच्या सगळे पळाले, हे परंपरा आहे त्यांची पळण्याची. तर निवडून आल्यावर आणखीन कोण पळतात? जर समजा अशी स्थिती निर्माण झाली की मनसेच्या मदतीशिवाय सरकार बनत नाही, तर धोका काय आहे माहिती आहे की राज ठाकरे यांच्या हातातून सूत्र काढून घेऊन राज ठाकरे यांना काहीतरी पद देणं, मंत्री मुख्यमंत्री पद मागू शकतात ते, तर ते करण्यापेक्षा राज ठाकरे आहेत तिथेच ठेवायचे आणि मनसेचे आमदार फोडायचे, अशी पॉलिसी महाआघाडी आणि महायुती यांचे नेते घेऊ शकतात. विचार करा ना, हे आत्ता तुम्हाला इम्प्रॅक्टिकल वाटलं ना तरी असं होऊ शकतं की राज ठाकरे निवडून, म्हणजे राज ठाकरे स्वतः तो उभे राहणार नाहीत हे कळलं मला आता की ते उभे राहत नाहीत आणि अमितलाही उभं करत नाहीत असं चर्चा आहे. खरं म्हणजे अमितला तर करायला पाहिजे होतं त्याने आणि त्याने वरळीलाच करायला पाहिजे होतं आदित्यच्या विरुद्ध, पण हो त्याची वेगळी चिकित्सा करू आपण, पण अमितलाही तिकीट देत नाही येत नाही आणि स्वतः इथे उभे राहत नाही आहेत. कारण काय, निवडून आल्यानंतर जर मुख्यमंत्रीपद असेल तर त्याला काय नंतर उद्धव नाही का आला 6 महिन्याच्या आत निवडून, तर ते करता येतं, त्यामुळे उभं राहायला पाहिजे असं नाही. पण ते मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून विश्वास निर्माण करायचा असेल तर त्यांनी उभं राहायला पाहिजे. पण ते उभे राहिले की मतदारसंघात अडकून राहतील, मग महाराष्ट्रात प्रचार करू शकणार नाही. त्यामुळे राज ठाकरे जे करतात ते योग्य आहे की आली संधी तर नंतर करू ना आपण, विधान परिषदेवर जाऊ, त्याला काय प्रॉब्लेम नाही, एखादी पोटनिवडणूक पण तयार करता येते, होते पण अशी. तर त्यामुळे मनसेचे उमेदवार जे आहेत त्यांच्या संदर्भात मी एक धोक्याचा इशारा आता देऊन ठेवतो की निवडून आलेले उमेदवार सुद्धा स्वतःबरोबर सांभाळून ठेवणं. खरं उद्धवकडे एवढे निवडून आले त्यातले 40 कुठले ना राव, शरद पवारांचे एवढे निवडून आले त्यातले 40 कुठले ना राव. मग मनसेचे समजा जर काही एक अमुक XYZ number निवडून आले तर त्यांचे फुटायला तर काहीच वेळ लागणार नाही. सगळं निष्ठा बिष्ठा सगळं निवडणुकीच्या आधी आणि निवडून येण्याच्या आधी असतं, नंतर सगळी विष्ठाच असते, पक्ष कोणताही असो. आणि हा धक्का राज ठाकरेंना खूप वेळा बसलाय. आताही मला भीती अशी वाटते की राज ठाकरे जर असं म्हणत असतील मनामध्ये की मी इतक्या संख्येने माझे आमदार आणीन की माझ्याशिवाय सरकार बनणार नाही, ना महायुतीचं बनेल ना महाआघाडीचं, आणि मला दोन्ही चॉईस राहतील, त्यांचंही काही बंधन नाही आहे महायुतीच्या बरोबर राहायला पाहिजे. त्यांनी सांगितलं, मी मोदीला पाठिंबा दिला होता, मी महायुतीत नव्हतोच, तेव्हाच त्यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे आजही ते महायुतीत नाहीच आहेत आणि महायुती विरुद्ध निवडणूक लढवतातच आहेत. त्यामुळे महायुती विरुद्ध महाआघाडीशी संगनमत करायला त्याला परवानगी आहे आणि ते नैतिक आहे, कारण त्यांनी जाहीरच नाही केलेलं. पण धोका काय आहे? धोका हा आहे की राज ठाकरे यांच्या डोळ्यादेखत त्यांचे आमदार पळून जातील. सगळे काही राजू पाटील नसतात, एकच असलं. त्यांचा आधीचा गेल्या वेळचा आलेला आमदार कुठे त्यांच्याबरोबर राहिला? जो 2014 साली आला तो तो कुठे राहिला? राजू पाटील राहिला. तर राजू पाटीलचं नेचर वेगळं आहे, त्याची निष्ठा वेगळी आहे. तो एकट्याच्या बळावर आलाय, खरं तो मनसेच्या बळावर आलाच नाही, तो स्वतःहून निवडून आलाय आणि तो तसा पण अपक्ष म्हणून पण कदाचित आला असता. पण राज ठाकरे त्याचं दैवत आहे, त्यामुळे तो टिकून राहिलाय. पण बाकीच्यांची गॅरंटी देता येत नाही. पण तरी देखील आपण आज जो विषय घेतलेला आहे त्या विषयाच्या अनुरोधाने जर बोलायचं तर असं पण होईल का हो की राज ठाकरेंना आत्मविश्वास आहे, मलाही विश्वास आहे की त्यांचे बऱ्यापैकी उमेदवार निवडून येतील, बऱ्यापैकी, मी आता स्पेसिफाय करत नाही की किती, पण बऱ्यापैकी येतील. तर जर तसं असेल तर मग 200, 225, 250 ही संख्या, मग 288 का नाही हा खरं म्हणजे प्रश्न आहे. तर जरांगे तर उघडच म्हणतात मी 288 जागी उभं करणार. हे 200, 225, 250 आकडा हा <coughs> राज ठाकरे यांनी कुठून शोधला? त्यांना असं काही रिपोर्ट आला का? त्यांनी असा सर्व्हे केला का की हे 225 मतदारसंघात मनसेचं अस्तित्व आहे, 250 मतदारसंघात मनसेचं अस्तित्व आहे असं म्हणायला वाव नाही. म्हणजे राजकीय दृष्ट्या ते तिथे एक एस्टॅब्लिश पार्टी आहेत किंवा एक दखलपात्र पार्टी आहेत, अशी 288 मतदारसंघ जर विधानसभेचे त्यांच्याकडे असते तर गेल्या लोकसभा निवडणुकीत त्याचा प्रभाव अनुकूल मोदींना मिळाला असता. हे जे 250 ठिकाणी उभं करणार आहेत आता समजा, त्याच्यात त्यांना जर असं वाटत असेल की इथे माझा प्रभाव आहे, तर मग तो प्रभाव मोदींच्या वाट्याला आला असता का नाही? मोदींचा तर दारुण पराभव झाला महाराष्ट्रामध्ये, भाजपचा झाला, शिंद्यांचा झाला, अजितदादांचा झाला. मग त्यावेळेला ते आता असं म्हणतायत, उघडपणे फार म्हणत नाहीत पण असंच म्हणतात की बा मनसेची मतं काय आमच्याकडे आली नाही, मनसेची मतं आयदर उद्धव ठाकरेंकडे गेली, नाहीतर तुमच्या शरद पवारांकडे गेली, नाहीतर काँग्रेसकडे गेली. म्हणजे महाआघाडीला मिळाली ती. म्हणजे 19ला प्रचार त्यांनी केला उघडपणाने महाआघाडीचा, पण त्यावेळेला मतं मोदींच्या विरोधात नाही गेली, ती उलट मोदींना मिळाली आणि मोदींचे सगळे उमेदवार निवडून आले मोठ्या संख्येने. यावेळेला मोदींच्या बाजूनी बोलले तर मोदीच पडले, म्हणजे त्यांच्या मतांमुळे काही फरक पडला नव्हता. पण मग 250 ही संख्या कुठून काढली त्यांनी, 225 कुठून काढली, 200 कुठून काढली, याच्याबद्दल कुतूहल आहे. मला असं वाटतं त्यांनी काहीतरी इंटरनली चाचपणी केली असेल की मनसेचा निदान जिल्हाध्यक्ष आहे का माझा, तालुका अध्यक्ष आहे का, शहर अध्यक्ष आहे का, त्यानंतर वॉर्ड अध्यक्ष आहे का, अशी काही किमान इन्फ्रास्ट्रक्चर माझ्या मनसेचा आहे का तिथे. ते जर असेल तर मग निदान एक 25 माणसं तरी त्या उमेदवाराच्या परिचय ह्याच्यासाठी प्रचारासाठी मला अवेलेबल आहे आणि मी स्वतः जाईन आणि वातावरण तयार करेन. मला एकाने असं सांगितलं, दरवेळी नाव कोट करायचे आग्रह धरू नका, पण कारण काय सांगितलं ते महत्त्वाचं. ते म्हणाले की मला भीती अशी वाटते की राज ठाकरे यांना 200, 225, 250 उमेदवार जे मनसेचे आता कार्यकर्ते आहेत आणि मनसेचे उमेदवार होऊ शकतात असे, म्हणजे कुठल्या तरी पक्षातून पळत येणारे भेटतील त्यांना. शिवसेना उद्धव ठाकरेंनी नाही तिकीट दिलं, शिंदेंनी नाही तिकीट दिलं, अजितदादांनी नाही दिलं, शरद पवारांनी नाही दिलं, असे जे असतील, जसं मी म्हटलं की मनसेचे ज्यांना ज्यांना तिकीट मिळणार नाही समजा इच्छुक असतील तर ते दुसऱ्या पक्षांकडे जाणारच आहेत. तसे दुसऱ्या पक्षात ज्यांना तिकीट मिळणार नाही ते वंचितकडे जाणार, बहुजन समाज पार्टीकडे जाणार, आपकडे जाणार, इथे ममताची काय रे तृणमूल काँग्रेस त्यांच्याकडे जाणार. हां, ते कुठे जातात? अहो ते तो तुमचा ह्याच्यामधला तेलंगणामध्ये काय रे त्याचं नाव, त्या चंद्रशेखर राव ना, अहो त्याच्या पार्टीमध्ये महाराष्ट्रातून रीग लागली होती, आता ते सगळे परत आले. अगदी काँग्रेस भाजप याचे माजी आमदार माजी खासदार सुद्धा त्या तेलंगणाच्या रावकडे गेले होते. त्यांना असं वाटलं आता हा जोर मारतोय, एक तर पैसे देत होता प्रत्येकाला, नुसतं तो त्या पक्षाला जॉईन झाला की त्याला एक फॉर्च्युनर गाडी आणि काहीतरी 50 लाख रुपये का 1 कोटी रुपये देत होता तो चंद्रशेखर राव. चंद्रशेखर राव, आमची टीम जरा मला करेक्शन करते कारण मी जरा गडबड करतो कधी कधी. तर चंद्रशेखर राव एक फॉर्च्युनर आणि 1 कोटी 50 लाख वगैरे देत होता. खूप लोक गेले त्याच्याकडे, कार्यकर्त्यांना तो असे लाख 2 लाख 5 लाख देत होता, त्यामुळे ते गेले. मनसेवाले थोडेच असे पैसे देणार आहेत केवळ पक्षात आला म्हणून, बाय दे याला फॉर्च्युनर दे, असं नाही होणार आहे. मग काय होणार आहे? मग असं होणार आहे की खरोखरच ज्यांना उभं राहायचं आहे आणि ज्यांच्याकडे तयारी आहे त्याची. बरं कसं आहे ना, निवडणूक तुम्ही काहीही करा, एक लक्षात ठेवा, शिंदे गट, अजितदादा गट, शरद पवार गट, उद्धव गट, हो हो त्यांच्याकडून सुद्धा एक उमेदवारासाठी 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटी, 5 कोटी मिळतात. जास्त गरज असेल तर 10 कोटी पण मिळतात. मला माहिती आहे ना, मी या सगळ्या पक्षांच्या केंद्रस्थानी असलेल्या लोकांबरोबर काम केलेलं आहे. त्यामुळे 3 कोटी 5 कोटी तर काँग्रेसवाल्यांनी माझ्या डोळ्यादेखत पाठवलेले आहेत, त्यामुळे ते मिळतात. तुला असं वाटतं का की मनसेवाले उमेदवाराला 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटी देतील?
नाही देणार, नाही देणार. उद्धव देईल का? उद्धव मॅनेज करून देईल त्यांना, त्यांना मिळतील अशी व्यवस्था करेल. 1 कोटी तर द्यावेच लागतात, त्याशिवाय कोणी निवडणूक लढत नाही. या तुमच्या ममता बॅनर्जींनी तृणमूल काँग्रेसचे जे गोव्यात उमेदवार उभे राहिले त्या प्रत्येकाला 5-5 कोटी दिले होते. आपनी 5-5 कोटी दिले होते. तो जो मद्य घोटाळा आहे ना, त्यातले जे पैसे आहेत ते गेले कुठे? ते गोव्यात गेले होते. माहिती आहे का तुम्हाला? मग मी सांगतो, 5-5 कोटी दिले होते, काही ठिकाणी 10 कोटी. अरे त्यांनी होर्डिंग आणि याच्यावर 200 कोटी खर्च केला होता. गोव्यात जर तुम्ही तेव्हा गेला असतात ना त्या निवडणुकीच्या वेळेला विधानसभेच्या, तर जिकडे बघाल तिकडे त्यांचे पोस्टर्स होते आणि 200 कोटी खर्च केले होते दोघांनी. त्यामुळे बाकी पण मायावती कसं करतात की मायावती उमेदवारी देण्याकरता पैसे घेतात. लोकसभेला त्या 5 कोटी रुपये घेतात आणि विधानसभेला 1-2 कोटी रुपये घेतात. तुम्हाला उमेदवारी हवी असेल तर म्हणजे त्यांना द्यावे लागतात मायावतींना. हे सर्वश्रुत आहे, त्याच्यामध्ये अनेक पैसे घेतात. उद्धव ठाकरेंच्या पक्षात सुद्धा जर बकरा मोठा असेल तर त्याला कापतात, त्याच्याकडूनच पैसे घेतात किंवा जबाबदारी देतात. बाजूच्या 3 मतदारसंघामध्ये 5-10 कोटी खर्च करायचे ते तू कर, ते 3 खर्च करत असशील उमेदवारांचे तर मी तुला तिकीट देतो. हे पण व्यवहार सगळ्या पक्षात चालतात. उगाचच हा करतो तो करतो नाही करत असं काही नाही. शेवटी भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा जे दाखल झाले त्याच्यामध्ये कोण गरीब आहे सांगा मला. काँग्रेसमधून आले, शिवसेनेतून आले, इकडून आले, तिकडून आले, जे त्यांच्याकडे आले. एक तर ते पापी धर्मात्मा होते सगळे, म्हणजे सगळ्यांची पापं होती, त्यांच्या मागे इड्या लागल्या होत्या, विड्या लागल्या होत्या, काड्या लागल्या होत्या, ही अशी होती. आणि म्हणजे गब्बर सिंगच होते सगळे पैशाने. आणि अन्यथा सुद्धा जे आले ते सहकार सम्राट होते, कुणी शिक्षण सम्राट होते. भाजपमध्ये गरीब ब ब ब असा कार्यकर्ता आलेला पाहिला का तुम्ही लोकसभा निवडणुकीच्या आधी किंवा मधल्या 5 वर्षाच्या काळामध्ये सुद्धा कुठे आले का गोरगरीब कार्यकर्ते आले नाही आणि त्याला उचलून काय आमदारकी दिली हे दिली असं भाजपत झालंय का? तर पैसेवाले विखे पाटील असो कुणी असो, नावं घेतली की तुमच्या लक्षात येईल पैसेवाले लोक आहेत. नारायण राणे असो, हे सगळे अब्जाधीश लोक आहेत. तेच घेतले ना त्यांनी भाजपने गरीब कार्यकर्त्यांना घेतलं, त्यांच्या गरीब कार्यकर्त्यांना आणखीन गरीब करून बाजूला ठेवलं नाही का. तर एक शक्यता मला माझ्या मित्र असं सांगितलं की मित्रांनी सांगितलं की उमेदवारच मिळणार नाहीत एवढे 200, 225, 250 त्यांना. मग त्यांना अक्षरशः जो कोणी मिळेल म्हणेल मला तिकीट द्या, त्याला फक्त AB form देतील ते. मग तू आणि तुझं कर्म आणि तुझा धर्म, तुला काय करायचं कर. आम्ही आपली एक सभा 5 मतदार, आता एवढ्या ठिकाणी सभा घेता येणार नाही, ते साधारणतः आता जो मला कार्यक्रम त्यांचा कळतोय त्याप्रमाणे ते प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये एक सभा राज ठाकरे घेणार आहेत. म्हणजे 48 त्या आणि मुंबईमध्ये 2 किंवा 3, म्हणजे एक 50-55 सभा ते घेतील एक मधल्या आचारसंहितेच्या काळात. ते हेलिकॉप्टर्स वगैरे असतातच आपल्याकडे, त्यामुळे काही प्रश्न नसतो. सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, अशा घेऊन सुद्धा ते करू शकतात. एक 20 दिवसामध्ये 60 सभा ते घेतील, पण त्या सभांचा जो फायदा होईल तो उमेदवार एवढे मिळतील का याच्याबद्दल शंका आहे. पण कसं आहे की हे आपले आधार कार्ड आणि हे वगैरे वाटतात किंवा ते आता ह्या योजना त्या योजनांचे फॉर्म वाटतात, तसेच जर वाटले तर 225 का 288 पण घेऊ शकतात. खरं त्यांनी 288च ठरवायला पाहिजे, नाहीतरी अनेक ठिकाणी ते फॉर्मच द्यायचे त्यांना, फक्त AB form दिला आणि एक चर्चा होते ना, मग 288 उमेदवार उभे केले अशी चर्चा होईल. आणि काय होतं ना, ती थोडी थोडी मतं घेतात सगळे. फायदा काय माहिती आहे राज ठाकरेंचा, त्याचाही त्यांनी विचार केला असेल की प्रत्येक मतदारसंघात समजा मला 1000, 10,000, 15,000, 25,000 जास्त मतं फार ठिकाणी पडणार नाहीत, काही ठिकाणी पडतील निवडून येण्यासाठी जिथे प्रयत्न होतील तिथे किंवा तसे स्ट्रॉंग असतील तिथे. पण ह्या मतांची टोटल जाईल एक विशिष्ट टक्का, ज्याच्यामुळे मला प्रादेशिक पार्टी म्हणून तर मान्यता मिळेल, पण पुढे राष्ट्रीय पार्टी म्हणून मान्यता मिळण्यासाठी मला इतरत्र घुसायलाही वाव निर्माण होईल. ही टक्केवारी सुद्धा महत्वाची असते. मायावती उभे करते त्याचं कारण ती टक्केवारी. शिंदे गट, उबाठा, शरद पवार हे सगळे आता प्रयत्न करणार आहेत ना, त्याचं एक कारण असं आहे की ती टक्केवारी त्यांना वाढवून हवी आहे. त्या टक्केवारी अभावी पक्षाची मान्यता जाते. मध्यंतरी नाही का राष्ट्रवादीची मान्यता गेली मग आली वगैरे आपण पाहिलं होतं. तर 3-4 विधानं मी समअप करतो माझा व्हिडिओ, की पहिलं म्हणजे 200, 225, 250 उमेदवार मिळणं ही सुद्धा राज ठाकरे यांच्यासाठी मोठी कसोटीचा विषय राहील. जेन्युइन उमेदवार मिळणं, नुसते आपले फॉर्म वाटले रस्त्यावर सिनेमाच्या जाहिराती वाटाव्या तसे आणि त्याच्यावर सह्या घेतल्या तसे मिळतील, ते 288च पाहिजेत. मग त्याच्यावर 250, 225 आणि 288. पण जिगरीने जिथे लढायचं आहे अशा जागा किती असतील राज ठाकरेंच्या की जिथे ते जिगरीने लढणार आहेत. हां, तिथे पैसे पण देतील, गरज असेल ते देऊ शकतात ते. तसंही त्यांचं एक गुडविल आहे, त्यांच्याकडेही आहेत, तेही उद्योगपती आहेत. असं तुम्ही त्यांना वेगळ्या रूपात पाहता, मी त्यांना आणखीन वेगळ्या रूपात पाहतो. ते मोठे उद्योगपती आहेत, बिल्डर आहेत, त्यांचेही आर्थिक व्यवहार जर सगळे बघितले तर तेही उद्धव ठाकरे यांच्या तुलनेमध्ये खूपच कमी आहेत, कारण त्यांच्याकडे सत्ताच आहे. पण he is also rich, rich rich, त्यामुळे तेही खर्च काही कोटी रुपये करणारच, करतीलच आणि त्यांना देणार आहेत ना. आणि ह्यांच्याचपैकी देतील हो कोणी, महायुती महाआघाडी याच्यापैकी जिथे त्यांना असं वाटेल की तुमचा उमेदवार का उभा करा म्हणजे आमचा उमेदवार येईल, असं गणित जिथे जमेल तिथे मनसेच्या उमेदवाराचा खर्च महायुती किंवा महाआघाडीचा उमेदवार करू शकतो. दोघांनाही धोका आहे आणि दोघांनाही फायदा आहे. लोकांना जे वाटतंय की महाआघाडीला त्रास होईल, काय नाही वाटतंय महायुतीला होईल, असं काही नाही. काही ठिकाणी ठिकाणावर अवलंबून आहे, उमेदवार कोण त्याच्यावर अवलंबून आहे आणि त्याच्यातनं पैसे देतात. मी स्वतः ज्या नेत्यांची कामं केली त्याच्यामध्ये मी नेहमी त्यांना सांगितलं की जो व्होट कटवा असेल त्याला आधी पहिले 5 कोटी रुपये द्या.
आणि दिलेले आहेत. मनोहर जोशींना निवडून आणताना पण आम्ही दिले होते ना, त्याचा सगळा प्रचार पण आम्हीच केला होता. तो तर आळशी होता, तो काहीच करायला तयार नव्हता, तरी आम्ही केलं होतं. त्यामुळे ते पैसे पण त्यांना मिळू शकतील असे. आणि आणखीन एक गोष्ट अशी की ते कॉन्सन्ट्रेट मला असं वाटतं मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे आणि औरंगाबाद अशा एक 5-7 ठिकाणी ते कॉन्सन्ट्रेट करतील आणि तिथून मॅक्झिमम जागा कशा मिळतील असं बघतील. त्या जागा किती येतील याच्याबद्दल आज मी बोलत नाही आहे, परंतु 100, 200, 225, 250 एक चांगली गोष्ट आहे की मतदानाची टक्केवारी त्यांची वाढेल, माहोल बनेल. 56 ठिकाणी ते 48 ठिकाणी ते मतदान प्रचाराला जातील, महाराष्ट्रामध्ये हे होईल आणि एक मुख्यमंत्री म्हणून त्यांची इमेज होईल, ज्याचा त्यांना पुढे 5 वर्ष जरी ते सत्तेवर येवोत न येवो पार्टर्स. त्यांनी आता परवा काय सांगितलं की मला शिवसेनेला मनसेला सत्तेत आणायचं आहे. हे वाक्य परत विसरलात का तुम्ही? विसरू नका. त्यांनी जेव्हा असं सांगितलं राज ठाकरे यांनी की मला मनसेला सत्तेत आणायचं आहे, तेव्हा त्यांनी परत उद्धव ठाकरे जसं म्हणाले होते की आम्हाला ऑप्शन सगळे खुले आहेत, तीच भाषा वेगळ्या शब्दात केली आहे. हे लक्षात ठेवा की महाआघाडीचं सरकार येत असेल आणि यांचे काय 5-50 आलेले आहेत त्यांना अकोमोडेट करून घेत असतील ते महाआघाडीशी आघाडीमध्ये, ते त्यांच्याही बरोबर जातील. महायुतीचे झाले तर त्यांच्याही बरोबर जातील आणि काही मनसे लोकांना मंत्री करतील. ते नाही होणार काही, कारण असं त्यांना मुख्यमंत्री पदाशिवाय दुसऱ्या पदाचा विचारच होऊ शकत नाही. अमित सुद्धा मला नाही वाटत उपमुख्यमंत्री वगैरे होईल, कारण आता त्या प्रकारे त्यांनी स्वतःला डेव्हलप नाही केलेलं अजून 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 तो तयार होतोय, होईल पण अजून होतोय. आदित्य फार फास्ट निघून गेला पुढे, त्यामुळे तो मंत्रीपद पण गाजवलं त्याने, आता तो विरोधी पक्षनेता असल्यासारखा ते पण पद गाजवतोय. त्यामुळे आदित्यशी त्याची तुलना करणं योग्य नाही, पण त्याला कदाचित मंत्री केलं तर चांगलं होईल. उपमुख्यमंत्री नाही तरी मंत्री करावं, त्याचा अनुभव आणि नाव हळूहळू सुरू होईल. पण ते कुणाबरोबरही जाऊ शकतात. त्यांनी जे शब्द उच्चारले ना की मनसेला सत्तेत बसवणं, ते असं नाही म्हणाले सत्तेवर येणं, मनसे सत्तेवर येईल, मनसेचा मुख्यमंत्री होईल, मनसाच सर्वात लार्जेस्ट मोठी पार्टी बनेल असं ते म्हणतच नाही. तसे ते व्यवहारी आणि प्रॅक्टिकल आहेत. त्यामुळे ते असं म्हणतात की मी सत्तेत बसवीन आणि सत्तेत बसवण्यासाठी तुमच्याकडे 145 उमेदवार लागत नाहीत, नुसते 45 असले तरी तुम्ही सत्तेत जाऊन बसू शकता. हे एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी दाखवून दिलेलं आहे. कदाचित त्यांचाच तोच आदर्श 40-45 जागा मिळवून सत्तेत बसण्याचा प्रयोग हा राज ठाकरे यांच्या मनात असू शकतो. बघूया काय होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.